औरंगाबादमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मंदिरात ठेवलेल्या दानपेटीवर या चोरांनी डल्ला मारलेला आहे. आता यांनी इथं काय केलेलं आहे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मंदिरात चोरी करण्यापूर्वी चोरट्यांनी जे केलं ते पाहून विश्वास बसणार नाही. हा सर्व प्रकार मंदिरात लावलेल्या CCTVमध्ये कैद झाला. चोरट्यांनी दानपेटीतले पैसे चोरण्यापूर्वी देवाचं दर्शन घेतलं, देवाला फुलं वाहिली आणि नंतर चोरी केली. या चोरीचं CCTV footage पोलिसांच्या हाती लागलं असून तपास सुरू असल्याची माहिती दिलेली आहे. घटना CCTVमध्ये कैद झालेली आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यात असलेल्या पाच पीरवाडी गावात टेकडी महादेवाचं मंदिर आहे. या महादेवाच्या मंदिरात चोरी झाली. चोरट्यांनी सर्वात आधी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी महादेवाच्या पिंडीवर फुलं वाहिली, महादेवाला नमस्कार केला. त्यानंतर महादेवासमोर ठेवलेल्या दानपेटीवरच डल्ला मारला. हा सर्व प्रकार मंदिरात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या अगोदर असेच प्रकार घडलेले आहेत. मंदिरात बऱ्याच चोरी होतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर काही नेटकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या चोरट्यांची हिंमत तरी कशी झाली, अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट सध्या सोशल मीडियावरती या व्हिडिओवरती आलेले आहेत.